स्वागत आहे मित्रांनो आपल्या नवीन व्लॉग मध्ये. तर आपण आज आलेलो आहोत वंडगीर अं, बलभीम पाटीलच्या शेतात.
पहिलं
हे आहेत वैभव सक्करगे से आहे. चला तर हे आहेत एकुलते एक महाराजवाडीचे सावकार ओम रखटे आणि हे आहेत आपले ओळखतच असतील यांना तुम्ही. नाव सांगा सर, सर नाव सांगा सर, नाव सांगा.
तर आपण ज्यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवत आहोत
ढगे वैभव.
अरे फोडून ठेव, कमी पडेल.
मिरची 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 पकड पण बक्का बहुत हुआ मैं.
इकडून लाव बघ, इकडून इकडून जाळ बाहेर आली पूर्ण.
दे दे दे.
ह्याच्यात काय आहे की आता
माय आता जाळ जाळ हा इथं हो दे. अरे एवढं बी लावणार करपते हो. थोडं काढू त्या साईडला.
जरा कमी करा बाबा, मागून लावत आता जाळ कसं बी
हा
हे मसाले आहेत,
पेटलेला आहे.
चला काढ, चला एकाला थांबा, दोन काढ.
हे कवा टाकणार आहे?
हा, हे आता खोबर टाक,
खूप अरे मिरची कोण टाकते पहिले?
ते खोबर मिरची टाकून टाकू तुम्हाला की.
हा ते वैभवला माहिती आहे, वैभव करते बरोबर आहे.
पहिले मिरची मला माहिती आहे तुम्ही
चला चला चला, हो द्या हो द्या हो द्या,
वैभव बलीस जे करणार आहे तिथं आता
निवांत होऊ द्या हो गड्यावा.
जास्ती कट करू नका रे.
हे पेस्ट.
करा नसतो तुमची मर्जी.
अरे सोड रे, सोड.
ते ग्रेव्ही पेस्ट का वापरतात करण?
हा आताच टाक वंगार सगळं झालं की नाही, सगळं मसाला बिसाला टाकलो.
ग्रेव्ही पेस्ट हा राईट. तीळ आहे की
तीळ घेता थोडं आत्ता, थोडं नंतर तीळ.
इथं बस रे तू. थांब थांब. आई तेल काय पूर्ण हा हो द्या. तेल पुरते येड्या पुरा पुरते, काहीच टेन्शन घेऊ तेलाचं.
नको होते ते. हे एक आहे बघ तीळचं, थोडं आता टाक, थोडं नंतर टाक.
तीळ
हा मम्मी सांगली उगा थोडं टाक आता.
ए थोडं पा तेल टाकते की पाणी टाकते आता?
हा पुरे, आता ते नंतर टाक थोडं.
पाणी पिणी काही टाकणार तुम्हाला माहिती.
हे बघ धर रे. अरे हे बघ ग्रेव्ही
अरे ग्रेव्ही आहे का?
तेच मग तेच तीळ त्याच्यात टाकलेलं ग्रेव्ही. अरे हाताने काढायचं पुरा.
नाही निघून जायची ना,
काय वांगा निघणार, हळू हळू निघते नुसतं.
निघते रे राव. तू फिरव चमचा, फिरव चमचा, ते
हे पाकिट
ए धयाल धयाल धयाल
भारी होते तरी ह्याला.
फोड राहिला धैला फोड इकडे.
हे पाकिट फुटणार पाहिजे कसं होईल तुझा बायको कसं फुटेल.
नमक खायचं चाललं, नमक आणायला बार नमक बी सोडू गिरा.
काय मिरची सगळंच फोड. अरे नमकच टाकला नाही मायला.
नमक एवढं लवकर टाकणार इथे कोण
लाभे भाजीवर टाकू नमक. शेरवा शेरवा करताना.
याविषयी
पहिले पहिले पहिले
अरे इकडे
गलती हो गई.
पहिले पहिले
मास्टर शेफ, मी इकडचं मास्टर शेफ होते कोणाला कळव.
हा हे पण मग करावं लागते मायला.
अरे आमचं बी दाखवा ना कर.
नाही, तुला दाखिलो बस आता काय दोन दोनदा दाख
चिकन जाईल तिकडे, ये इथं जाईल.
अरे काय होईना तिकडे एवढं टेन्शन नका.
काढ यार ते.
अरे ते आता दमला दिलेला आहे ते काढता नाही का.
अरे भात बघा मायला
अरे मी हाव की थांब रे राव,
हे हाय की तिथं
ओमकार चिकन चिकन
काढ नको काढ नको रे, काढ नको
इथं हाय की बे हे
ओमकार चिकन चिकन
काढ नको रे, काढ नको रे.
हो
तिकडे आहे बघ तिकडं.
नमक नमक सोड, नमक सोडा घंटा लागला तुला.
अरे चुकणं गेले रे.
हा, तांदूळ झाला आता, एक मिनिट फक्त.
हो द्या रस्सा रस्सा आता.
तांदूळचं.
हा संपलं भात संपलं.
थांबा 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 ओमकार
उगाच थोडं टाकू ग आता.
बहुतेक मीठ कमी असेल त्याच्यामध्ये, जास्त नाही.
उगाच थोडं टाक वैभ्या, लई टाकू नको.
एवढं टाक. हा टाक राईट.
बस मागून मागून बस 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 वैभव बस वैभव बस माय.
बस बस वैभ्या बस, ऐक मागून टाकून खाय ते ऐक माझ. इकडे दाखवा.
हा बघा बघा.
कारण एकदम नंबर एक पद्धतीनं.
हळू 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 हळू.
हळूहळू हळूहळू.
फिरू कर कर कर
ए प धरायला
थांब थांब
पतोळीचं हे घेऊन फिरू
काय तर द्या, धरा कोण
अरे फिरू रे बाबा.
मोटेश्वर महाराज आता इकडे बघा.
हा आता जाळ ओढ, आता आता जाळ नको थांब, हा, जाळ ओढ, बाहेर बाहेर ओढ, मध्ये घालू नको आता.
फिरू.
फोडणी पडली की जाळ लावायची खाली फिरवून करम फिरून काहीच टेन्शन घेऊ नको.
मांद मांद आहे
मस्त आता.
पाणी तर आहे या बघ ओढ बघ बरं तो आता भात दबला एकदम लागले.
तर काही. भाऊ काही म्हणा, बेस्ट भारी केला बघा हे. कसं ना
लस ते
झालं.
थोडं आणि तिकडे झालं थोडं पाणी आहे
टमाट्याचं आणून बाहेर झालं.
कोथिंबीर टाकल्या नाही.
ते संपेपर्यंत
हे टाक
आता टाकतो.
नंतर पाणी टाकून केले हे हे फुकण्या हे पाणी टाकून
आता टाकूस काय कोथिंबीर वरून बी टाकायचं, आता बी टाकायचं थोडं.
मऊ झाले का भात थोडं?
आपण मध्ये लई मऊ होऊ लागले भात.
नाही झालं.
काय हरकत नाही, काय हरकत नाही.
होते होते. अरे एवढं मऊ आहे ना तू बघ आणि निबर लागते ती खाताना.
अरे थोडं पाणी आहे मध्ये आणि धर बघ
होती की आपते आपला पण तेच ते ते फळी फळी टाक मध्ये.
त्याच्या खाली जाळ र.
थोडं शिजू दे.
हम्म हो अरे आणि त्याच्या थोडं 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 झाड घातलं की नाही बरं राहते.
होऊ लागले का सांग मस्त. जाळ नको ती जाऊ मग खालून हे जाते सगळं जळून जाते खाली.
बरं आहे.
विशेष करदा.
तिची माय झवली आता तोंडाला पाणी सुटलं थेंब पडतील मध्ये.
अरे अरे व्हिडिओ करायला बटा मी कर
त्याच्यात काय हे टाकणार हाव काय आपण?
बोलायला लगेच टाकल्या लागते चार गोष्टी.
अरे मागे येशील चप्पल लेवा नाही इथं जाळ.
हा कोथिंबीर घे बली, थोडं कोथिंबीर घे.
वा, या या शानाला बघा चप्पल घालून या शिजी झाली.
चालेल.
अरे इथं जाळ आहे सगळी शिजला होते काही काय खाऊ नाही गेलो मी चप्पल घालून का चप्पल घालायला
कोथिंबीर टाकू त्या चार बॅगला बांधून काहीतरी दिलं मोठ्या बॅगला.
शिजणार आहे, पाप लागते चप्पल घालून शिजणार.
जिरे दिल ते हे वारसाचे त्याच्यात टाकून टाकले.
जिरे हा जिरे लागणार
बदवा देता का मुर्गा आप मेरे को? मला किती पाप लागत असेल साल्या तेवढं मुर्गा गायब केला तुम्ही.
बस बस बस.
नंतर हे नंतर टाका.
अडीच किलो म्हणताना दोन मुर्गे आणला तुम्ही इथे.
ए तिखट पाहिजे ना भाजी काय बी म्हणा, सपक
टाक तिला ते कोथिंबीर टाकून दे सगळं.
अरे नको, नंतर टाकू आणि
झार कर नका.
चांगलं
ते मिरचू आहे की काय ते टाक की मग जरा.
मिरचू आहे एक पाकिट अजून आहे मिरचू. मिरचू घे बली, हे घे कोथिंबीर नको र, अंबारीचं नको, ही घाल.
ए मिरचू घे, ते अंबारीचं घे टाक.
नको नको, थांब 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 मला दे.
अंबारीत नको गावरान मिरची सगळ्यात भारी.
हा पुरी पुरी जा टाकून टाक टाकून टाक टाकू दे की मग.
मी सगळं
किती
ए काय मार मार काय
अरे काय आता काय.
चार चार पोळ्या घालून खाल्लेली मिरच्या.
अरे ग्रेव्ही,
अरे हे नंतर टाकायचे.
अबे ग्रेव्ही आता टाकावं लागते.
टाकलं की ग्रेव्ही, चिकन ग्रेव्ही. अरे ती पाकिट होती चिकन ग्रेव्ही.
मटन ग्रेव्ही बे मायला.
हा मटन ग्रेव्ही हा टाक.
अरे टाक लवकर.
मायला काय फोक ना हो बे. इकडून फोड, इकडून फोड.
ग्रेव्ही साठी कशाला
ओमकार जाळ काढ हो ओमकार, तुला माहित नाही पार करपून बुरी खाते.
अरे खालून फोड बे. काढ वैभव बाहेर काढ. तिकडे लाकडं काढ आयुष्य थोडं.
फाड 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 फाड.
फोड की बारसूच्या तोंडाने फोड.
इकडे या. वहिनीचा बुल्या
तेलाच्या हात आहेत म्हणजे.
आमच्याच बी तेलाच्या छात आहेत
मी फाडू की तू फाडू करायचं बाबा पोरं.
फाडा हो थोडा फाड के
हे.
पुरा टाक पुरा टाक ओमकार पुरा टाक.
इड्यान मसाला बी टाकून दे.
मसाला नको टाकला. हा टाकायचा थांब, नंतर टाकू तू.
आता हे हे कवा टाकायचं करण्या
ए फिरू फिरू फिरू
ओमकार जाळ हो लय मोठं
काढलो हो काढलो.
अंबारी गरम मसाला गरम मसाला नको
ते ना नंतर
नकोच उगा आता कशाला हे.
नकोच गरम मसाला नको.
भाजी शिजली की नाही पाणी
अरे बघा बस.
ओम्या जाळ घालून ताप केला हो काही म्हणतो.
टाकतोय आपण तवा.
जाळच नाही त्यामध्ये बुली खावा.
अबे गरम मसाला नको बे लय हे होती
नंतर किती घालायचे
आत्ताच बरं आहे.
मसाले नाही होणार.
आता पाणी टाकल्यावर किती बी जाळ घालायचं रे.
ते त्याच्यासोबत चिकन एक होतं त्याच्यासोबत आहे की.
ते काय आहे
हम्म आताच कशाला रे?
टाकी.
फाडून ठेवला लो आणि आणि ए फाड तू फाड मी फाड.
हे ये म्हणशील आणि तू बी.
हे थोडं टाकायचं मसाला.
कोणतं
थोडं टाक टाक खुरी ह्याच्यावर टाक सगळीकडे टाक
हे आताच कशाला
अरे अरे खालून टाक. हा बस बस.
हा बस बस बस
आणि इकडे ते पॅकेट.
आता जाते एक नंबर उग.
आम्हाला नंतर टाकायचं आहे वरून.
अरे इकडून जरा हाईट हाईटच्या वरी निघाले.
बर ते धरायला पोहणा गेले की तुला
ए ते बघ रे भाताकड.
तो बघ
भाताकडे मी ह्यावर तू टेन्शन घेऊन भाताची हे धर रे.
आर्टिस्ट वैभव सक्कर ये होत्या दमवान.
हे एकदा बस
एडा कसं व्हिडिओ बनवले कडक उगे.
ठीक आहे. परत आपली झापणी घे, झापणी घेते त्या झापणी.
इथं आहे ना
इकडे आणखी नाव या.
आता फक्त पाणी तयार ठेवा. पाणी आहे माझी काय ते
पाणी. अरे थांब पाणी हे टाकू पाणी वय ब्या बिसलेरी टाकणी पाणी.
जाळ टाकू का खाली?
सगळेजण या.
ए करणी ए ए करणी ए.
ए, मास्टर
अरे बक्का झालं कोथिंबीर नंतर टाकतील नंतर टाक.
ए, बस बस कोथिंबीर बस.
तेच.
आता जाळ पेटवा फक्त तुम्ही.
उगा आता ऍक्सिडेंट करण्यासाठी टाकलं <laughs> मला माहित झालंय.
हम्म.
हे आंबारी
उबळण्यात सगळं
हा
खाली आहे घे.
मसाला बाहेर निघून जाऊन.
अरे भरलेली पाण्याच्या
हा होय उब उकळ आलं की खन नाही तर गॅस बी नाही बंद करायला वाजता म्हणे.
काय होत नाही, काय होत
पुरा झाड बाहेर काढावं लागते.
ए धरायला रेडी ठेवा आता काही तर.
होय पत्र ह्याचा आणि एक
ते देऊन टाकल की तुला
ते घे चला बसा आता
हाय ते ओली झाली ना का.
स्टोरेला टाकला की
तिकडे. आता टाकणे एडिटिंग करून टाकू
पंगत बसवा तिथं आता वाढणारे माणूस वाढत आपण एकटं.
नाद उग.
आता. ते नकर हे खाऊचा उकडा.
पाय पाय ठेवू नको याच्यावर, हो. राईट.
या मित्रांनो या.
हा या. अरे ते झाप नको र.
आता ह्याचं काय भानगड विषय?
हा, पाणी आहे खाली.
अरे प्याचं पाणी होते.
अरे पण
मला नाही ना पाणी प्यायचं.
मी नाही बा खावना गेला, मी बघला फक्त. हम्म, राजा जी चूस रे हो.
ते मिठाचं पुढे तर फालतू मध्ये चालेल ना.
जाऊ दे घरी नाही जाऊ दे.
ओ पत्रवाळीवरच खाऊत उग कोण धुवायला जाईल त्याला.
होय पत्र कशाला ते आणले की करण.
अरे पाच पत्र आहेत आता तिथं पाच आहेत.
राहू दे ना मग एक तर खाई
हम्म मध्ये घालायचं नाही. बसा निवांत तिथं तुम्ही बसा.
चल आराम बस पाहिजे.
सबको मिलेगा, बारी बारी मिलेगा.
अरे बघ तांदूळ बघलं तर नंतर
आणि हे टाकायचे आहे बघ झालं हे आता टाकून टाकू शिजत राहते.
बली तांदूळ बघ झाले, तांदूळ तांदूळ झाले.
यार. आई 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 इकडे या.
काढ ना कर भांडू काढ.
हम्म. इकडे या. हम्म.
तांदूळ काढ बाहेर.
अरे थंड होत जाते म्हणून झाकून
हम्म, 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 हम्म.
ते तेवढं शिजणार राहता.
थोडस
अरे उकडलेलं होईत रे.
अरे उकडलेले होते.
लय हळू मारावं लागणार.
उग हा बस.
जे भाजीतले जेवढे शिकल शिजल नाही ते ह्याच्यापेक्षा जास्त शिजले.
शेरव्या शेरव्याला
अरे शेरवार लय कोणी बी खायना उगा आपल्याला बक्कल झालं तेवढं आता उगा ऐक मज वय ब्या.
होय रे, आंघोळ होते आपल्या त्याच्यामध्ये तेवढ्याच.
बस बस बस.
हा घ्या.
काय करणार बघ तू.
पाणी नको आता.
अरे ये अरे ते पत हे घेतो म्हणलं की ताट.
कम here bro.
अबे ये रे. अरे ये जाऊ दे.
माती भीती पडून देऊ नका पत्रावळी.
त्यांना ते मिसळून खाणार आहे म्हणा.
अरे दम रे एडा परत आणतो ताटा आणतो ताटामध्ये चांगलं खायला येते या.
त्यालाच मिसळीतो मी.
पत्रावळी नको, कुस करून खायला.
ते दोन्ही दे रे त्या दोन्यात लई एक नंबर जमते
कुचकरून खायला या.
राहू दे की, ताट बी घेऊ ते बी घे.
ते हा ना.
ओमेला देऊन टाकले ते ओमेला देऊन टाक.
हा लगान लगान हे हा मनवे ब्या.
ब्रदर भाई, भाजी कशी झाली फक्त एवढं सांगा भाऊ.